वर्षा हाडके. यवतमाळ जिल्ह्यातील आष्टी या गावच्या मातीत सामर्थ्याच्या अनेक कथा आहेत. तिथे एक विलक्षण कहाणी सापडते. वर्षा नरेंद्र हाडके या स्त्रीचा प्रेरणादायी शेती प्रवास याच गावात पाहायला मिळतो. वर्षाताईंचं आयुष्य खूप आशादायी आणि सुंदर चाललं होतं, परंतु नियतीच्या मनात वेगळंच काही होतं. अचानक त्यांच्या पतीचं निधन झालं आणि संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी वर्षाताईंवर आली. शेतीशिवाय दुसरं कोणतंच उत्पन्न नसल्यामुळे त्यांना अनेक कठीण प्रसंगांचा सामना करावा लागला. कापूस आणि सोयाबीन ही एकमेव पिकं होती आणि शेतीत सिंचन नसल्यामुळे अनेक प्रश्न त्यांच्यासमोर उभे होते. या सर्व प्रश्नांना फाटा देत हार न मानता त्यांनी अथक परिश्रम सुरूच ठेवले. शेतीसह स्वतःला देखील बदलण्याचा विचार केला. शेतीत नाविन्यपूर्ण सिंचन तंत्र वापरण्यास सुरुवात केली. त्याचा परिणाम म्हणजे शेतीतील उत्पन्न दुप्पट झालं. अपेक्षेपेक्षा जास्त उत्पन्न मिळालं. एका बाजूला आनंद द्विगुणित होत असताना एक दुसरं वादळ त्यांच्या आयुष्यात आलं. स्तनाच्या कर्करोगाशी त्यांची वैयक्तिक लढाई सुरू झाली. गावात चर्चेला उधाण आलं.
माझ्यावर तर एवढे दिवस कठीणचे आले, बेकार बेकार परिस्थिती आल्या का दवाखान्यात गेली तर डॉक्टरनं सांगितलं का कॅन्सर आहे, ब्रेस्ट कॅन्सर. त्याच्यानं मला म्हणजे एकदमच धक्का पोचला. अजून म्हणजे लेकरं थोडेसे लहानच होते, तर त्याचा अजून विचार आला. तरी पण असं विचारात घेतलं का जाऊ द्या बा डॉक्टर, तुम्ही काय म्हणजे काही करा, बंद शरीर का तुम्ही म्हणजे चिरफाड करा, पण माझ्या म्हणजे मला वाचवा. लेकराचं येऊन कोणी पाहत नव्हते. मी दवाखान्यात होती, माझे मुलगा मुलगी लहान लहानच होते आणि घरी कोणी येऊनही पाहत नव्हतं आणि बोलतसुद्धा पाहत नव्हतं. आणि मला तर दवाखान्यात कोणी आलेच नाही पाहिले. उरफाटी अशी म्हणे उरफाटी का हे मेली तर बरंच होती, असे सुद्धा लोकांनी म्हणून ठेवलं आहे.
परंतु वर्षाताईंनी न डगमगता आपला प्रवास सुरू ठेवला. वर्षाताईंना डॉक्टर फक्त जगण्याची आशा दाखवत होते. डॉक्टरांनी प्रयत्न थांबवले होते, परंतु वर्षाताईंनी जगण्याची धडपड सुरूच ठेवली. नव्या दमाने, नव्या जोमाने, सर्व शक्तीनिशी त्या पुन्हा शेतात परतल्या. जमीन आणि भीतीवर त्यांनी पुन्हा विजय मिळवला. आधुनिक तंत्रज्ञान आणि स्वशक्तीच्या जोरावर वर्षाताईंनी एक शाश्वत शेती उभी केली. जिद्द आणि चिकाटीचं उत्तम उदाहरण म्हणजे वर्षाताई हाडके. आपल्या कहाणीने सर्वांच्या आयुष्यात आशा निर्माण करणाऱ्या वर्षा नरेंद्र हाडके यांना Yashwantrao Chavan सेंटरचा शेती पाणी या प्रकारासाठी या वर्षीचा na dho mahanor पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
वर्षा हाडके ताईंना मी विनंती करतो, यवतमाळ जिल्हा जो खरं तर आपण दुर्दैवाने आत्महत्यांसाठी ओळखतो, पण तिथे या ताई घरात अशी एक आत्महत्या होऊन आणि आपण टीव्हीमध्ये ऐकलो की कर्करोगाशी सामना करून आज त्या उभ्या आहेत, इतक्या ताकदीने उभ्या आहेत. आणि मला वाटतं पवार साहेबांच्या हस्ते त्यांना पुरस्कार मिळण्याचे वेगळंच औचित्य एक आहे की आयुष्याशी असा झगडा देण्याची ताकद ज्या माणसाकडून महाराष्ट्रात अनेकांना आज मिळते, त्याच माणसांच्या हातून असा पुरस्कार मिळणं. वर्षाताई, मनपूर्वक अभिनंदन.